इंडिगोची विमानसेवा अजूनही विस्कळीतच. तीनशे पेक्षा जास्त देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय विमानांची उड्डाणं रद्द. सलग तिसऱ्या दिवशी हजारो प्रवाशांना मनस्ताप. महायुती सरकारची वर्षपूर्ती. सरकारच्या कामगिरीवर त्रेपन्न टक्के नागरिक समाधानी. पुढारी आणि व्ही एम आरच्या सर्वेतील निष्कर्ष. महायुती सरकारच्या नाकर्तेपणाची वर्षपूर्ती. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांचा टोला. ज्यांनी परीक्षाच दिली नाही त्यांना कसले गुण द्यायचे, वडेट्टीवारांची टीका. वरळीतील भाजप आणि ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये जोरदार राडा. सेंट रेजिस हॉटेलमध्ये कामगार युनियनवरनं वाद. शिवसैनिकांकडनं घोषणाबाजी. भाजपचा फलक तोडला तर हॉटेलमध्ये राडा करणं योग्य नाही, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. नगरपरिषदा आणि नगरपंचायतींची मतमोजणी एकवीस डिसेंबरलाच होणार. नागपूर खंडपीठाचा निर्णय सुप्रीम कोर्टाकडनं कायम. पुणे, कोल्हापूर आणि नागपूरसह राज्यभरातील शिक्षकांचा एल्गार मोर्चा. टीईटीची अट रद्द करण्याची शिक्षकांची मागणी. विविध मागण्यांसाठी राज्यातील शिक्षक रस्त्यावर. ट्रान्स हार्बर रेल्वे मार्गावरील प्रवाशांसाठी आनंदाची बातमी. नेरूळ उरण मार्गावरती चार अतिरिक्त लोकल फेऱ्या सुरू, तर बेलापूर उरण मार्गावरती सहा अतिरिक्त लोकल फेऱ्या धावणार. कोल्हापुरातल्या आंबा घाटात खासगी बस सत्तर ते शंभर फूट खोल दरीत कोसळली. सुदैवानं जीवितहानी नाही. पंधरा प्रवासी जखमी. अपघातग्रस्त बस मध्य प्रदेशातली. मुंबईतला हवेचा निर्देशांक मध्यम श्रेणीत. बीकेसी आणि वांद्रे पूर्व भागात वाईट हवा, तर पुणे आणि नागपुरातील हवा सुद्धा प्रदूषित. आरबीआयचा कर्जधारकांना मोठा दिलासा. व्याजदरामध्ये शून्य पूर्णांक पंचवीस टक्क्यांनी कपातीचा निर्णय. रेपो रेट पाच पूर्णांक पंचवीस टक्क्यांपर्यंत खाली आणण्याचा आरबीआयचा निर्णय. शेअर ट्रेडिंग गुरु अवधूत साठेंवर सेबीची मोठी कारवाई. अवधूत साठेंना शेअर मार्केटमध्ये व्यवहार करण्यास बंदी. गुंतवणूकदारांचे सहाशे एक कोटी परत करण्याचे आदेश. मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवारांचा मामे भाऊ दिग्विजय पाटीलला नोटीस. आर्थिक गुन्हे शाखेकडनं दिग्विजय पाटीलची आठ डिसेंबरला पुन्हा चौकशी.
शीतल तेजवानीच्या पिंपरीतल्या माहेरच्या घरी पुणे पोलिसांकडनं तपास, तर शीतल तेजवानींसह पुण्यातील सासरच्या घरीही चौकशी. भारत आणि रशियात सात महत्त्वाचे करार, कोणत्याही अडथळ्याशिवाय तेल पुरवठा करू, पुतीन यांचं आश्वासन. भारत रशिया मैत्री ध्रुव ताऱ्यासारखी, मोदींची प्रतिक्रिया.